रामकृष्ण हरी. आजचा आपला अभंग आहे आसावरी रागातील अत्यंत गोड, सर्व परिचित असा माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईल गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी भेदिले. गोड असा अभंग आहे, सर्व परिचित आहे. अभंग गाण्यापूर्वी एक थोडंसं निवेदन असं आहे की छोटा गायक असो, मोठा गायक असो, गाण्यापूर्वी भगवंताला मनातल्या मनात नमस्कार करावा. आपल्या दैवताला नमस्कार अत्यंत भावनेने करावा आणि अभंग भावपूर्ण गावावा. शब्दाचा अर्थ लक्षात घ्यावा. आणि सगळेच अभंग चांगले आहेत, भंग न पावणारे ते अभंग असं आहे. अगदी सुरेश वाडकर जुहूला राहतात. बॉम्बेमध्ये मी एकदा गेलो होतो. बोलता बोलता त्यांच्या मुखातून एक वाक्य गेलं, हजारो गाणी केली आतापर्यंत मी, परंतु गाण्याच्या अगोदर त्या दैवताचं, त्या जगाच्या मालकाचं स्मरण करूनच मी पुढे गातो. पहा, मोठे कलावंत जर असे म्हणतात, आपल्यासारख्यांची काय कथा आहे. आपणही देवाचं स्मरण करावं आणि तो अभंग म्हणण्याचा प्रयत्न करावा, भावातीत व्हावं असं सांगण्याचा उद्देश आहे. त्याचा आरोह, अवरोह आणि पकड आपण या ठिकाणी पाहूया. गोड आहे. ग, ध, नी तीन कोमल स्वर आहेत, बाकीचे सर्व शुद्ध आहेत. आरोह अवरोह पाहूया. सा रे म प द सा, सा नि द प म ग रे सा, सा रे म प द सा, सा नि द प म ग रे सा. पकड पाहूया. रे पासून सुरू होती पकड. रे म प नि द प म ग रे सा. पुन्हा पहा. रे म प नि द प म ग रे सा. थोडासा विस्तार असा आहे, जाताना गंधार वर्ज्य आहे, परंतु तो अत्यंत महत्वाचा सूर आहे. काय त्याच्यावर ठराव आहे. सा रे म प ग रे सा, सा रे म प द म म प म प नि द प म प सा नि द प म प सा नि द नि द प म प ग रे सा. माझे जीवीची आवडी माझे जीवीची आवडी, माझे जीवीची आवडी आवडी, माझे जीवीची आवडी. पंढरपुरा नेईल गुढी, पंढरपुरा नेईल गुढी, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, रंगले, पांडुरंगी मन रंगले. गोविंदाचे गुण वेधिले, गोविंदाचे गुण वेधिले, गोविंदाचे गुण वेधिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले रंगले, पांडुरंगी मन रंगले. जागृती स्वपनी सुषुप्ती नाठवे, जागृती स्वपनी सुषुप्ती नाठवे. जागृती स्वपनी सुषुप्ती नाठवे, पाहता आनंदी आनंद साठवे, पाहता आनंदी आनंद साठवे. पांडुरंग मन रंगले, पांडुरंगी मन रंगले रंगले, पांडुरंगी मन रंगले. बाप रखुमादेवी वरू सगुण निर्गुण, बाप रखुमादेवी वरू सगुण निर्गुण. बाप रखुमादेवी वरू सगुण निर्गुण. पदनी सारे गरे सा नि रे सा नि द प म प सा नि द प नि द प म ध प म ग रे सा नि सा रे म प ध नि सा नि द प म ग रे सा, सा रे म प ध नि सा नि द प म ग रे सा, सा रे म प ध नि सा नि द प म ग रे सा. बाप रखुमादेवी वरू, बाप रखुमादेवी वरू सगुण निर्गुण. ग रे ग सा रे नि सा नि ध नि प ध म प ग रे ग सा रे नि सा प ध सा सा नि द प म ग रे सा, ग रे ग सा रे नि सा नि ध नि प ध म ग रे ग सा रे नि सा ध नि प प ध सा नि द प म ग रे सा, प ध सा नि द प म ग रे सा, प ध सा नि द प म ग रे सा. बाप रखुमादेवी वरू, बाप रखुमादेवी वरू, बाप रखुमादेवी वरू सगुण निर्गुण. रूप विटेवरी दाविली खूण, रूप विटेवरी, रूप विटेवरी दाविली खूण, रूप विटेवरी दाविली खूण, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण वेधिले, गोविंदाचे गुण वेधिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, रंगले, पांडुरंगी मन रंगले. आ आ आ. अशा प्रकारे छानसा अभंग आहे. भक्तिभावपूर्ण आनंदाने गावा, आपल्या मस्तीत गावा. काय आणि याचं नोटेशन सोपं आहे. आता आपण पाहूया. माझे जीवीची पहा सारे म म प म, माझे जीवीची सारे म म प म झालं. आवडी आवडी प सा ध प आवडी, आणि नंतर एक छोटासा आलाप टाकलेला आहे, मध प म ग रे सा. तालात येण्यासाठी तो आलापाची गरज आहे. आ मध प म ग रे सा. ध्रुवपदाकडे जाताना हा छोटासा तुकडा त्या ठिकाणी जोडायचा, म्हणजे आपण बरोबर तालामध्ये उतरणी घेताना काहीच अडचण येत नाही. काय तुम्ही जर बारकाईने अभंग ऐकला तर तुमच्या लक्षात येईल की पुढच्या ओळी आपण म्हणतो, परंतु ज्यावेळेला आपण ध्रुपदाकडे जातो त्यावेळेला मध प म ग रे सा हा छोटासा तुकडा त्या ठिकाणी जोडायचा, म्हणजे तालाला काही अडचण येत नाही आणि उतरणी समेवर होते. काय असो, पुढचं पंढरपुरा पम पध सा सा, पंढरपुरा पम पध सा सा, नेईल गुढी निसारे साध प. नीला थोडासा टच करायचा धवर जाताना. नेईल घुडी निसारे सा ध प. आणि पुन्हा तो आता ध्रुवपदाकडे जायचे, मग तो तुकडा घ्यायचा हा, आणि नंतर पांडुरंगी मन रंगले. लक्षात आलं असेल, पहिल्यासारखंच आहे. काय? गोविंदाचे पम पध सा सा निसारे सा ध प पंढरपुरा नेईल गुढी पम पध सा सा निसारे सा ध प पंढरपुरा नेईल गुढी आ मध प म ग रे सा. हा तुकडा लावायचाच. पुढे पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधले या पहिल्या चरणाप्रमाणेच आहे. आता तिसरं चरण आपण पाहूया. जागृती स्वप्नी पम प पम प जागृती स्वप्नी पधम प गरे म पधम प गरे म जागृती स्वप्नी पधम प गरे म पम प साध प सुषुप्ती नाठवे पम प साध प सुषुप्ती नाठवे. पुढे आहे पाहता रूप आनंदी आनंद साठवे. सोपं आहे. पाहता रूप पम पद सा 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 पाहता रूप आनंदी आनंद साठवे पम पद सा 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 पाहता पाहता रूप आनंदी आनंद साठवे निसारे साध प आनंदी आनंद साठवे निसारे साध प. आणि ते झाले की आपलं ध्रुवपदावर चाललो आपण आता. आ पांडुरंगी मन रंगले. चौथं करण आता तिसऱ्या प्रमाणेच आहे आणि एक तान दिलेली आहे.
दोन ताना आहेत. टाळ घेऊन व्यवस्थित बसवा, मोठ्या आहेत जरा, परंतु सुरुवातीला टाळात व्यवस्थित करून घ्या आणि नंतर पेटीवर वाजवायला सुलभ होतील. तर अशा प्रकारे मी प्रयत्न केलेला आहे. नोटेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. काय ऐकून ते नोटेशन पाहून बसवण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला पोचण्याची संधी द्या. सबस्क्रायबर्स वाढवा की ज्याच्यामुळे मी जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. रामकृष्ण हरी.